त्यांचे सर्व सुख.
पाहिला श्रीमुखा
पाहिला
तुळसी हारा गळा कासे पीतांबरा ओ तुळसी हारा गळा कासे पीतांबरा.
तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर हे दाना
आवडे निरंतर हे ज्ञान.
हे आवडे निरंतर हे दाना
आवडे निरंतर हे ज्ञान.
तुळसी हारा गळा कासे पीतांबरा ओ तुळसी हारा गळा कासे पीतांबरा.
जय विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार
जय विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार
विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय रखुमाई,
गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार जय गोपाल कुमार
जय विठोबा रखुमाई.
जय.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
राम कृष्ण विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा,
विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा बरवा तो हा माधव बरवा.
विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा.
कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम.
ये संगती
तुझी ये संगती,
तुझी ये संगती,
तुझी ये संगती,
झाली आमुची
निश्चिंती, झाली आमोची निश्चिंती, झाली आमोचे निश्चंती, झाली आमोची निश्चंती, झाली आमोची निश्चंती, झाली आमोची निश्चंती.
तुझी
संगती, तुझी ये संगती,
तुझी
संगती, तुझी ये संगती,
झाली आमुची निश्चिंती, झाली आमुची निश्चिंती,
झाली आमोची निश्चंती, झाली आमोची निश्चंती, झाली आमोची निश्चंती, झाली आमोची निश्चंती.
नाही
देखिले ते मिळे, देखिले ते मिळे, सुखाचे सोहळे, भोग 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 सुखाचे सोहळे.
नाही भोग ताकाचे सरोवर,
ताकाचे
सरोवर, ताकाचे सरोवर,
येथे नवनीताचे पुर,
येथे नवनीताचे पुर,
येथे नवनीताचे पुर, येथे नवनीताचे पुर, येथे नवनीताचे पुर, येथे नवनीताचे पुर.
नाही देखिले ते मिळे,
नाही देखिले ते मिळे,
नाही देखिले ते मिळे,
नाही देखिले ते मिळे.
भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे,
भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे.
तुका
म्हणे आता,
तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता.
आम्ही नवलो नवरिता,
आम्ही नवलो नवरिता, आम्ही नवलो नवरिता, आम्ही नवलो नवरिता, आम्ही नवलो नवरिता, आम्ही नवलो नवरिता.
नाही देखिले ते मिळे,
नाही देखिले ते मिळे,
नाही देखिले ते
नाही देखिले ते मिळे. भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे.
कुमार कुमार
कुमार कुमार,
कुमार
जय कुमार कुमार,
कुमार
जय कुमार कुमार,
कुमार कुमार
जय कुमार कुमार,
कुमार कुमार
कुमार कुमार.
कुमार कुमार.
संगती आ तुझे ये संगती, आ तुझे ये संगती, आ तुझे ये संगती.
तुझे संगती, तुझे संगती, तुझे संगती, तुझे संगती.
आ तुझे संगती,
आ तुझे संगती, ओ तुझे संगती, आ तुझे संगती.
तुझे संगती, आ तुझे संगती, आ तुझे संगती, आ तुझे संगती.
सांगताय की आम्ही तुझ्यासोबत भोग भोगण्यासाठी आलो, ते भोग सुखाचा सोहळा आहे. हा सुख सोहळा असा भोगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो असल्यामुळं आम्हाला कसलीच चिंता राहिलेली नाही. पण भगवंत म्हणतात माझ्याजवळ काय एवढं सुखाचं, एवढा आनंद माझ्याजवळ काय आहे, कोणत्या प्रकाराने तुम्हाला निश्चिती प्राप्त झाली? मग त्यावेळेस तिसऱ्या चरणात फार गोड भाषा सांगतात महाराज.
घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर, घरी ताकाचे सरोवर, तेथे नवनीताचा पूर, तेथे नवनीताचा पूर, नाही देखील ते मिळे.
तुकोबाराय गोड भाषा सांगतात, घरी ताकाचे सरोवर येथे नवनीताचे पूर. ताक हे असार आहे. ताक काय प्रल्हाद महाराज? ताक असार आहे आणि नवनीत हे सार आहे. म्हणून तुकोबारायांना सांगायचंय सार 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 विठोबा
तुझे
म्हणून या ठिकाणी ताकाची उपमा दिलेली आहे. जे असार जे जे टाकाऊ आहे त्यासाठी त्यांनी ताक हा शब्द वापरला. घरी ताकाचे सरोवर, घरी कोणत्याच प्रकारचं सार नाही महाराज, सर्व दुःखरूप आहे, सर्व दुःखच दुःख आहे. म्हणून पहिले सांगितलं दुःख बांधवडी आहे संसार, सुखाचा विचार.
या संसार नाही
संसारामध्ये सुखच नाही महाराज, अनन्य दुःख आहे. म्हणून संसार हा फलकट आहे. फलकट हा संसार
सार भगवंता
भगवंत सार आहे. म्हणून तुकोबारायांनी सांगितलं की घरी ताकाचे सरोवर येथे नवनीताचे पूर.
नवनीताचे पुरा.
मग काय इथे नवनीताचं पूर असावं, काय इथे प्रेम असावं, काय इथे आनंद असावा? तर तो भगवंत निर्गुण निरातीत साकार झाला, पण त्याच्याजवळ सहा गुणांची व्याप्ती झालेली आहे. का यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे सहा ही गुणवर्य वसती जेत, म्हणून तो भगवंत तो भगवंत आहे, सहा षडगुण ऐश्वर्य संपन्न आहे आणि एवढं जर असून त्याच्याजवळची जी व्याप्ती आहे ती अनन्यता व्याप्ती असल्यामुळं हे सर्व जे भक्त असतात ते अनन्य भावाने शरण जातात, सर्व भावांनी शरण जात असतात आणि त्याच्यामुळे त्यांना सुख आणि आनंद प्राप्त होतो. म्हणून ते म्हणतात की घरी जर गेलं म्हणजे
गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार.
तुमची संगती झाली आमची निश्चिंती, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे धनी ताकाचे सरोवर येथे न उदकाचे पूर, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. आता लक्ष द्या, दुःख असो, कारण तुमच्यापेक्षा सुस्ती मला जास्त आहे, सुस्ती तुम्हालाच नाही आली, पखवाजाला जास्त आली, तरी पखवाजा एक झोप काढून आलेला आहे. बघा ना, फक्त पाच मिनिट घेणार. आत्यंतिक सुखाची प्राप्ती करण्यासाठी दुःखाची निवृत्ती व्हावी. निवृत्ती नाही का? निवृत्ती हो. आत्यंतिक सुखाची प्राप्ती करण्यासाठी दुःखाची निवृत्ती व्हावी लागते. अहो, ज्ञानोबारायांचे जे वडील आहेत, आई आहे, बारकाईने लक्ष द्या, रुक्मिणी माता आणि विठ्ठल पंत यांनी संन्यास संपवून घरी ज्यावेळेस ते आले त्यावेळेस चार मुलं झालीत त्यांना. किती? चार. सर्वांना नाव माहिती. सर्वात मोठे कोण आहे? निवृत्तीनाथ. दोन नंबर ज्ञानोबाराया, तीन नंबर सोपान काका आणि चार नंबर आमची चिमुकली ताई आदिशक्ती मुक्ताबाई, सगळ्या जगाची बाई, सगळ्या जगाची आई. आता लक्ष द्या, या चारींच्या नावाचं जे गुपित लपलेलं आहे तो म्हणजे काळा. एकदा टाळी वाजवा. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
पहिल्याचं नाव काय? आता लक्षात घ्या, तुम्ही जागी ना सगळे ऐकायला येतं तुम्हाला? कारण माझे कान असे झाले, इकडनं हे बोलतात आणि इकडनं खिडक्या जास्त चालू आहे. निवृत्ती जोपर्यंत आंतरिक आणि बाह्य प्रापंचिक सुखाची निवृत्ती होत नाही, निवृत्ती बरोबर मुद्दाम आवाज दिला मी, आंतरिक आणि बाह्य प्रापंचिक सुखाची निवृत्ती होत नाही तोपर्यंत ज्ञानाची व्याप्ती होत नाही. दुसऱ्या नंबरचं नाव काय?
ज्ञानाची व्याप्ती होण्यासाठी आंतरिक आणि बाह्य सांसारिक सुखाचा त्याग करावा लागतो, म्हणजे निवृत्ती करावा लागते. जोपर्यंत ती निवृत्ती होत नाही तोपर्यंत ज्ञानाची व्याप्ती होत नाही, आणि जोपर्यंत ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत सोपान सापडत नाही. सोपान म्हणजे काय? सोपान म्हणजे काय? तुम्हाला जर सोपान म्हणजे काय याचा अर्थ जर पाहिजे असेल तर सगळ्यांनी कीर्तन झाल्यावर शंभर शंभर रुपये द्या. आम्हाला ओवाळणी टाकली नाही महाराज महाराज, म्हणून ते ओवाळणी सोपान, सोपान या शब्दाचा अर्थ असा आहे जिना. नऊ पायऱ्यांचा सोपान. सोपान म्हणजे जिना. हे महाराज लोक काही सांगतात मला, त्यांचं काही काढायचं नाही उष्ट धुणं धुणं धुणं, पण ते सांगतात सोपान म्हणजे सोपं. सोपान आहे महाराज. सोपान हा शब्द सर्च करून पहा, सोपानचा समानार्थी शब्द काय आहे? तिथे सोपानचा अर्थ होतो जिना. जिना समजतो? पायऱ्या, पायऱ्या. नऊ पायऱ्यांचा तो जिना आहे. हा, श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम, है ना, श्रवणम श्रवणम कीर्तनम अर्चनम, है ना, श्रवणम कीर्तनम, काय ना, नवविधा भक्ती, नवविधा भक्ती. एकदा भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
पादसेवनम अर्चनम सख्यम दास्यम आत्मनिवेदनम, या नवधा विभक्ती. अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, या नवदा प्रकार नऊ प्रकारच्या भक्ती ज्या आहेत त्या नऊ प्रकारच्या भक्तींच्या नऊ पायऱ्या म्हणजे सोपान. जोपर्यंत सांसारिक सुखाची निवृत्ती होत नाही तोपर्यंत ज्ञानव्याप्ती होत नाही, आणि ज्ञानव्याप्ती झाल्याशिवाय सोपान सापडत नाही. आपण म्हणतो की नवरात्रामध्ये, है की नाही, काय म्हणतो? नवविध भक्तीच्या करोनी नवरात्रा, मोठी मागेल ज्ञान कोणी कृपी पुत्रा. काय काय आता यांना पाच रुपये दे महाराज, सदाशिव महाराज समोर राहिलेले ते काही सामान्य नाही. तिच्या नऊ पायऱ्या, श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्म निवेदनम, या नऊ पायऱ्या म्हणजे सोपान. त्याची जी शिडी तयार झालेली त्याला सोपान म्हटलेलं आहे. जोपर्यंत ज्ञान प्राप्ती होत नाही तोपर्यंत त्या नवदा नवदा ज्या भक्ती आहेत त्या चढता येत नाही. आणि त्या चढल्यानंतर जे प्राप्त होतं ते आहे मुक्ती. किती गोड नाव ठेवले महाराज. निवृत्तीशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय पायऱ्या नाही, आणि पायऱ्याशिवाय मुक्तीपर्यंत जर जायचं असेल तर पहिले निवृत्त व्हा, ज्ञान प्राप्त करा.
मुक्ती नाही.
सोपान म्हणजे नववा नवदा भक्तीवर चढून जा आणि नंतर मुक्ती प्राप्त होते.
विठाला विठाला
मुक्ती प्राप्त झाली ती या प्रसादाला प्राप्त होते महाराज. म्हणून हे म्हणायला लागले की घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे तूर. आम्हाला इथे ते सख्य, ते सुख, ते निश्चिंती आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. म्हणून हे कृष्णा, आता तू आम्हाला ढकलून जरी लावलं, लोटून जरी दिलं, आमचा त्याग जरी केला तरी आम्ही इथून हलणार. शेवटचा शब्द.
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, आम्ही नाथ दमलेता, आम्ही नावात दमलेता, नाही देखिले ते वेळे, नाही देखिले ते वेळे.